करायचं जर शाळेत जायच्या अगोदर. पण ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मुलांना फक्त वेळेचं नियोजन सांगावं लागते व्यवस्थित, की तुमचा वेळ कधीच वाया नाही गेला. आला की तुम्ही अगोदर परिपाठाच्या अगोदर थोडासा अभ्यास करा, नंतर करा, ते असा प्रकार घडून येतो.
मध्ये अगोदर कसं होतं आपल्याला की कोणी येणार, केंद्र प्रमुख असो की बीओ असो की अगं कोणी आलेले असेल तर आपण काय करत होतो, ते आल्यानंतर उभं राहायचं, नमस्कार करायचं, ही आपली परंपरागत पद्धत होती. कारण आपण तसं मुलांना दिलंच नव्हतं. म्हणजे आताच्या पद्धतीमध्ये कसं आहे की त्या गोष्टी घडत नाहीत, कारण आता आपल्यामध्ये बदल झालेला आहे. तर शिक्षकालाच त्या गोष्टीचं मार्गदर्शन नसल्यामुळं आपण काय करत होतो की त्या जुन्याच परंपरागत पद्धतीमध्ये अडकून पडलेलो होतो. पण आता आपल्यामध्ये बदल झाले, वारंवार आपल्याला एक मार्गदर्शन मिळाले, त्याच्यामुळे आपल्यामध्ये बदल झाले आणि आपण आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये बदल केला. आणि आपण अगोदर विद्यार्थ्यांना व्यक्त होण्याची तेवढी संधी देत नव्हतो, त्यामध्येच नव्हते, ज्याच्यामुळे ते आपण ते मुलांमध्ये रुजवलं नव्हतं. ही परंपरागत आपली
आधारित कृतीवर बोलत आहे. परंपरागत शिक्षण प्रणालीमध्ये उदाहरणार्थ इयत्ता दुसरीमध्ये एक धडा आहे चतुर हिराबाई. तो धडा मुलांना त्या त्या धड्यामधील चित्रांचं निरीक्षण करायला सांगून त्याच्यानंतर प्रकट वाचन करून त्या धड्याचं स्पष्टीकरण सांगणे आणि त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे देणे, इथपर्यंत परंपरागत शिक्षण प्रणाली ही अशा पद्धतीची. तर त्याच्यामध्ये मुले प्रश्नांची उत्तरे देतात, पण त्याच्यावर आधारित जर दुसरी
हिराबाई या पाठामध्ये चाकोरीबद्ध शिक्षण म्हणजे सुरुवातीला मी पाठाचं प्रकट वाचन करणार आहे, नंतर त्या पाठातल्या कठीण शब्दांचे अर्थ मी मुलांना सांगणार आणि स्पष्टीकरण देणार पाठाचं, त्याच्यानंतर मुलांना प्रश्नांची उत्तरं देणार. त्याच्या संधीला कुठं त्याला व्यक्त व्हायला मी कधीच संधी नाही दिली. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांना संधीचा अभाव आणि कृतीला अभाव म्हणजे हिराबाईचं एक नाट्यीकरण आपण घेऊ शकतो. हा माणिक आहे, हिराबाई आहे, हे दोन बैल आहे, त्यांचा चोरीला गेला, हे मी नाट्यीकरण कधी घेतलंच नाही. नेहमी नेहमी मी मुलांना संधी दिलीच नाही. मी
मुद्दा आहे की परंपरागत पद्धतीमध्ये वर्ग प्रक्रियेमध्ये शाळा किंवा शिक्षक कसे असतील याच्यामधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परंपरागत पद्धतीमध्ये शिक्षण प्रक्रिया ही पूर्ण शिक्षक केंद्रित होती. शिक्षक हा सर्वेसर्वा होता. शिक्षकांनी सांगायचं, विद्यार्थ्यांनी ऐकायचं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या संधीला, सुप्त गुणांना कुठेही वाव नव्हता. शिक्षक प्रक्रिया ही पूर्णतः कुठेही व्यक्त होता येत नव्हतं, त्यांना बोलता येत नव्हतं.
ते समजेल की नेमकं कल्पनाशक्तीला वाव म्हणजे कसं मिळेल, इमॅजिनेशन पॉवर जे आहे ती त्यांना त्याच्यामधून वाढवता येईल.
यावरती थोडक्यामध्ये मी प्रकाश टाकतो. यामध्ये जो मुद्दा आहे त्यामध्ये मुलांना स्वतः शिकण्यात प्रेरित करणे यावर आधारित आपल्याला काय करता येईल, यामध्ये मुले स्वतः शिकतील यासाठी जो मुद्दा आहे, मुले स्वतः अभ्यास पूर्ण करतात या पद्धतीनं पूर्वज्ञानावर आधारित त्यांना शिकत आहे आणि स्वतः शिकत असताना ते स्वतः ठरवतात, सर आता आज आम्ही गणिताचं मी नाही सांगत काय शिकायचं तुम्हाला, गणिताचं आज आम्हाला बेरीज संख्या ज्ञान येतं, ह्या संख्या आणि त्यांचं संख्याज्ञानावर आधारित आम्ही संख्या तयार करणार आणि त्या संख्या अक्षर वाचन करणार म्हणजे अक्षर लेखन करणार, कोण लिहिन जास्त या.